नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
काळी सडक रोड मोहता भवनच्या मागे घाणीचे साम्राज्य असून तिथे पडलेला खड्डा त्वरित बुजवण्यात यावा. वार्डातील महिलांनी nagar parishad मुख्याधिकाऱ्यांना केले निवेदन. शहरातील काळी सडक रोडवरती घाणीचे साम्राज्य असून तिथे पडलेला खड्डा त्वरित बुजवण्यात यावा याकरता महिलांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. स्वच्छ भारत अभियानाला लाजवणारी ही बाब असून स्वतः नगरपालिकाच या अभियानाला केराची टोपली दाखवत आहे. मागील काही वर्षांपासून मोहता भवनच्या मागच्या भागाला काळी सडक येथे नगरपालिकेचे बंडीवाले तसेच आजूबाजूच्या परिसरातील लोक येथे भरमसाठ कचरा आणून टाकतात. यामध्ये प्लास्टिक, उष्टे अन्न तसेच अनेक प्रकारचा कचरा या भागात टाकला जात आहे. तसेच इथे वर्षभरापासून एक मोठा खड्डा पडलेला आहे. त्यात पावसाचे पाणी साचत असते. साचलेल्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे परिसरात डेंग्यूचा प्रभाव वाढत आहे. परिसरातील नागरिकांच्या आरोग्याबाबत प्रश्न निर्माण झाला असून लहान मुले आजारी पडत आहे. याच परिसरातील एका मुलाला डेंग्यूच्या आजाराची लागण सुद्धा झाली आहे. तरी नगर परिषदेचे झोपेचे सोंग करत आहे. परिसरातील नागरिक दुर्गंधीमुळे घरातील दारे दिवसभर बंद करून ठेवतात. तसेच लहान मुले खेळायला बाहेर निघू शकत नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा अधिकारी वर्ग दुर्लक्ष करत असतात. त्याच जागेवर वडाचे झाड पण आहे. त्या झाडावर महिला वटसावित्रीच्या दिवशी पूजा करायला सुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून एक बोर्ड लावून येथे कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे बोर्ड लावल्यास कचरा टाकण्यास आळा बसेल. नगरपालिकेने येथे कचरा टाकणे बंद करावे. कचऱ्याची व्यवस्था गावाच्या बाहेर करावी. तसेच येथे जो खड्डा पडला आहे तो त्वरित बुजवण्यात यावा. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे hinganghat शहर कार्याध्यक्ष सीमा तिवारी, जिल्हा सरचिटणीस सुजाता जांभूळकर, शहर उपाध्यक्ष दीपाली रंगारी, ओबीसी महिला शहर अध्यक्ष आचल वकील, सुनीता तामगाडगे, शोभा मगर, नरसिंह पटेल, वंदना काटकर, स्नेहा साठे, रुबीना बेगम, रश्मी पात्रेकर, कोमल जाचक, ज्योती वकील, उर्मिला वकील, जावेद पटेल, हेमंत वकील, विठ्ठल वकील, विजय रानपरात्र, आयुष पटेल, मुकेश काशीनिवास आदी उपस्थित होते. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.